उस्मानाबाद धाराशिव लोकसभेच्या राष्ट्रवादी काँग्रेस महायुतीच्या उमेदवार अर्चना राणा जगजितसिंह पाटील यांचे चिरंजीव मल्हार पाटील यांनी पुन्हा एकदा ओमराजेंवर सडकून टीका केली ओमराजेंच्या एका सभेतील जय श्रीराम लागली का नोकरी या वक्तव्याचा त्यांनी चांगला समाचार घेतलाय तू कोणाला जॅक टॉमी देऊन लागली का नोकरी माझ्या धर्माबद्दल बोलू नको तुला जी राहुल गांधींची हुजरेगिरी नोकरी करायची आहे तिथे जाऊन कर अशा शब्दात मल्हार पाटील यांनी ओमराजे निंबाळकरांना ठणकावलं आहे आपल्या देवाची आपल्या रामाची हे टिंगल ढवाई करायची हे मंदिर कधी बांधणार हे कसे बांधणार आम्ही पण बघू आणि तुमच्या डोळ्यासमोर या देशाचा वाद पंतप्रधान श्री नरेंद्रभाई मोदीने ओम राम मंदिर या देशामध्ये बांधून दाखवलं त्या हजारो कारसेवकांनी ज्यांनी आपलं आयुष्य या राम मंदिरासाठी अर्पण केलं फक्त त्या दिवशी माझ्या रामाची मूर्ती जेव्हा त्या मंदिरामध्ये दिसली आपल्या डोळ्यामध्ये जो अश्रू आला तो अश्रू तुम्ही सात तारखेला मतदान करताना तुम्ही विसरू नका हे आपल्या आस्थेचा विषय अरे जय श्री राम बोलल्यावर आपल्या अंगावर जो शहारा येतो हे आपल्या आत्मीयतेचा आपल्या धर्माचा आपल्या संस्कृतीचा विषय हा निवडून आलेला उमेदवार माझा माझी खासदार हा आपल्या देवाची टिंगल करतो धर्माची टिंगल करतो तुम्ही बघा त्याच भाषण त्या उभाट्याचा नेता आला होता त्यांच्या समोर हा काय बोलतो हो बोला जय श्रीराम लागली का तुम्हाला नोकरी बोला जय श्रीराम तुमचं हे काम झालं का अरे राम आणि भगवान श्रीराम आमच्या हृदयामध्ये तू कोणाला त्याला नोकरी त्या धर्माबद्दल देवाबद्दल बोलू नको तुला जे राहुल गांधीच हुजरेगिरी करायची नोकरी करायची आहे तिथं जाऊन अंकल हा धाराशिव जिल्हा हे सुळजापूर तालुका आणि होरटी गाव हे भाई मोदी आणि हिंदू धर्माला मानणारं गाव आहे मिलिंदी पाटील साहेब आज व्यासपीठावर आहेत मला साहेबांना विचारायचंय साहेब हा विरोधी उमेदवार मागच्या वेळेस आपल्या आशीर्वादाने निवडून आला का नाही आला मान्य केलं मोदीची कृपा झाली नाही नाही साहेब असं नाही त्याच आता म्हणणं आहे की कोण मोदी हो मी तर एवढा वर्ल्ड फेमस आहे त्या डोन ट्रम्पला पण मी मागे टाकेल अरे <laughs> तुझी लायकी काय सकाळी तुझा तोंड आरशामध्ये बघ आणि स्वतः तोंडात आरशात बघून सांग की मी मोदींमुळे निवडून नाही आलो अरे ज्या पंतप्रधान श्री भाई मोदींवर विश्वास ठेवत दोन हजार एकोणीस ला तुला निवडून पाठवलं लोकसभेमध्ये जाऊन ह्यांचं पहिलं भाषण काय साहेब मी निवडून आलो मोदींमुळे आणि आज त्या मोदीजींची टिंगल टवाळी हा करतोय आज म्हणतोय मोदीजींमुळे मी नाही निवडून आलो मग तुझं तोंड बघून लोकांना मतदान केलं <laughs>